viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे इडली करणार आहे. त्यासाठी आपण तांदूळ आणि उडदाची डाळ आहे ती काल सकाळी भिजवून घातलेली आणि संध्याकाळी बारीक करून 10 तास पीठ आंबवून घेतलेलं आहे. त्यातच चवीनुसार मीठ आणि जरासा खायचा सोडा टाकूया आणि व्यवस्थित असं फेटून घेऊया. आणि हे इडली पात्र घेतले, त्याला जरासं असं तेल लावून घेऊया. तर व्यवस्थित असं फेटून घेतलेलं बॅटर इडली पात्रामध्ये असं टाकून घेऊया. तर इडलीचा कुकर पहिलेच पाणी टाकून जरा पाणी उकळून घेतलेलं आहे. त्यात एक एक भांडं आपण इडलीचं ठेवून घेऊया आणि झाकण ठेवून 10 मिनटं फुल गॅसवर इडली छानपैकी शिजू देऊया. तर इडली वाफेपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर इडली होईपर्यंत आपण चटणी रेडी करून घेऊया. तर खोबरं, शेंगदाणं, हिरवी मिरची, त्यातच जराशी साखर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया, जरा जिरं टाकूया आणि आंबट दही आहे ती सुद्धा टाकूया जरासं आणि बॅटर बारीक करून घेऊया. तर आपली इडली तवर तर रेडी झाली. तर आपण आता बॅटरला इडलीच्या चटणीला तडका देऊया. तर तेल तापून घेतलं, त्यातच मोहरी टाकूया आणि चटणीवर तो तडका टाकून घेऊया. तर रेडी झाली आपली इडली आणि खोबऱ्याची चटणी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.